अगं हो हो हो, थोड्या वेळासाठी आली आहे, बोल बोल. तुला लगेच नोटिफिकेशन आलं वाटतं. बघू आता कोण येतंय का, खूप दिवसांनी आली आहे ना गं. मला वाटत नाही कोण येईल, म्हणून मी तुला बोलवलं नाही. कॉल करणार आहे. अरे हो, करते करते करते. करणार बोलली तर करणार ना, अशी काय. अगं जस्ट कामं केली आणि लगेच चालू केलं. मला वाटत नाही तो खूप दिवसांनी आले तर कोण असेल, त्याच्यामुळे मी काय बोलले नाही तुला. बोल बोल, आता आली आहेस तर तूच बोल, बाकी कोणी नाही आहे. एन्जॉय केलीस वाटतं खूप. नाही गं, काय घरीच होते, घरीच होते अगं. पाऊस होता भरपूर. काय जेवलीस? काय जेवलीस? अगं तेव्हा पाऊस नव्हता तेव्हा बघितलंयस ना अवतार, एवढं काय असं काय रेडी होऊन वगैरे नाही केलंय, असंच काम करता करता जाऊन बनवलंय पटकन. तेव्हा पण पाऊस चालू होता बारीक बारीक. जोमात जोमात कसलं काय. अच्छा, क्रिशने फॉलो रिक्वेस्ट टाकली आहे का? ओके ओके, मग केलीस ॲक्सेप्ट? ॲक्सेप्ट केली का?
बाई नाही ना. हां हां, नाही केली. Okay okay. मग नाही करणार आहेस का? रवींद्र गवई, हाय. हॅलो रवींद्रजी, हाय, नमस्कार. नाही ना, नाही का? Okay okay. हल्ली काय माझं काय बोलणं झालं नाही बाबा इतक्या दिवसामध्ये. कैसे हुआ जी? मैं बहुत ठीक. आप कहाँ से? पंधरा जण आहेत. हां, पण दाखवतात बाबा. मला वाटलं की किती दिवसांनी येते, तर आता बघू आता येणार कोण नाही येणार, उगाचच आपलं, म्हणून मी तुला काही बोलले नाही. उसे क्या होगा, वो तो एन्जॉय करके घूम एन्जॉय करके घूम के आई है. <laughs> नाही ग बाई, कसलं एन्जॉय वगैरे. ए हाय शुभांगी, हाय. नाव चेंज केलं का राणी? शुभांगी, हां बोल शुभांगी, जेवलीस? संदीप हाय, हॅलो, कसं आहे संदीप? हाऊसेराव पाटील, हॅलो दादा, हाय, रामकृष्ण हरी. हो हो, झालं हो, खूप दिवसानंतर आले आज. विठ्ठल हाय, हॅलो विठ्ठलजी, हाय. अं, हो, मी नाव चेंज केलं. हां, मी म्हटलं शुभांगी, मग डी पी बघितलं, मग मग ओळखलं. कशी आहेस? मी बरं आहे, तू कशी? हो, मी पण ठीक आहे. Jack, hello hello Jack, hi. हां, मी पण बरी आहे, तू कशी आहेस? झालं जेवण वगैरे? तर खूप दिवसांनी दर्शन दिलं ताई. अं, हो रघु, हो. नाही नाही, हे कोण आहे? अँग्री, हे कोण आहे? नाही ओळखलं मी. खूप दिवसांनी, हां, खूप दिवसांनी ग, जवळजवळ तीन आठवड्यानंतर आली आहेस. किती दिवस झाले लाईव्ह नाही घेतली तू ताई? हां, मी खरं तर कधीतरीच घेणार, आता बंदच केली आहे जवळपास लाईव्ह घेणं. नाही, टाईम पण नाही मिळत आहे आता काही. राधे राधे ताई साहेब, गुड आफ्टरनून. तुषार, तुषार काय? अरे आता आय डीचं नाव कसं ओळखणार मी? मग काय, मग काय म्हणतेस? हां बोल बोल, तू बोल, काय केलंस?
क्रिश हाय. नाव चेंज केलं. अरे हां, आता ओळखलं मी. तुषार आहेस तू. दिवाळी गेली, दसरा गेला. हो ना, सगळं गेलं आता, झालं सगळे सण वगैरे. झालं जेवण वगैरे? तनिष आणि युवराज बरे आहेत? हां हां, दोघं बरे आहेत. तुझ्या घरी सर्व कसे आहेत? आसार जोशी हाय ताई. हॅलो आसारजी, हाय. लाईक डन केले ताई. Thank you, thank you so much Patil दादा. ओके, कशा आहात आहे? हो, मी बरी आहे. तू कसं आहेस? जेवण वगैरे झालं तुझं? माझं जेवण झालं. तुझं जेवण झालं का? हो हो संदीप, झालं झालं. आज काय होतं जेवणात? रवी हाय काकू. हाय रवी, हाय. क्रिश सँडी. अच्छा क्रिश, अच्छा आला बघ, क्रिश पण आलाय. अलिशा हे बघ आलाय क्रिश. सर्व ठीक आहे, तुझं सांग. हो हो, तू पण कुठे गायब आहेस? व्हिडिओ खाली काही कमेंट पण नाही दिसत. व्हिडिओ तर मी रोज टाकते. डायरेक्ट आता आज लाईव्हलाच आलायस तू. मी पण मजेत ताई. हो झालं. ओके ओके तुषार, घरी सर्व कसे आहे? लई दिवसांनी लाईव्ह लाईव्ह आला. हां, तुम्ही मेसेज केलेला ना त्या दिवशी व्हिडिओ खाली, ताई आज खाली लाईव्ह नाही घेत. म्हटलं तुम्ही येणार आहात का दादा लाईव्हला, तर घेते. राजेश कदम हाय. गोवा इथून लाईव्ह आहे. गोव्याला आहे का? नाही नाही, गोव्याला नाही आहे मी, मुंबईमधून लाईव्ह चालू आहे. तुम्ही गोव्यामधून आहात का? मीच यूट्यूबचं मी यूट्यूब मीच यूट्यूबचं नाही बघत. का रे, काय झालं? घरी पण सर्व ठीक आहेत अक्का. ओके, छान छान. असंच काय झालं? सर्व ठीक आहे ना? अलिशा रिक्वेस्ट तरी उचलायची. कुठे गेली अलिशा? अलिशा बालाजी नाईक हाय. हॅलो बालाजी हाय. फार चमकला तुम्ही लाईव्हला. हो टेमक दादा, आहात कुठे तुम्ही? डायरेक्ट आज लाईव्हला दर्शन. कल्याण लाईव्ह असतो का नाही? नाही, मी खूप तीन आठवड्यानंतर लाईव्ह चालू केले आहे. सिंदूर नाही लावला, नाही लावला. हाय हॅलो, कोण आहे? शैनाज. रोहित, कमेंट नीट करायची, कळलं का? नाहीतर मी इथून घालून टाकेन. एक दिवस गोवा फिरायला या, खूप छान. हो का? मी गोव्याला नेहमी जाते. या टायमाला गेले होते गावी, पण गोव्याला नाही गेले.
मी पडलेली वस्तू नाही उचलत म्हणजे? अच्छा, रिक्वेस्ट. अच्छा अच्छा, होय का? लावेश लावेश मग रोहित कमेंट लाईक it. हां, कमेंट जरा विचारपूर्वक करा प्लीज. हां रोहित हॅलो. अक्का मॅसेज वर गेला. अरे हां, ते कोण कोण येतं ना, नको नको ते क्रिश, त्याच्यामुळे मधलं मधलं पण वाचायचं राहून जातं. ॲक्सेप्ट तरी करायची मग. नाही ना करू शकत. ओके ओके क्रिश, तिला नाही करायची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट. हां, बोल बोल तुषार बोल. ताई उद्या लाईव्ह येणार आहे का नाही? बघू, माझं आता काही नक्की नाही, नक्की नसतं, पण तुम्ही प्लीज सगळ्यांनी लाँग व्हिडिओ बघत जा, लाँग व्हिडिओला सपोर्ट करा. सध्या लाईव्हचं काही मी रोज सांगू शकत नाही, मी अधूनमधून येत जाईन कनेक्ट राहण्यासाठी तुमच्या सर्वांसोबत अधूनमधून येत जाईन. डेलीचं काही मला नाही सांगू शकत नाही मी सध्या. म्हटलं गावाला गेल्या आणि पूर्ण चेंज झाला तुम्ही. नाही नाही, कसे काय? सिंदूर नाही लावला. हम्म. आम- मी सिंदूर नाही लावत, मी फक्त टिकली लावते. ते मग उर्विताई कल्याणराव आले नाहीत आज. मी टी ते मग आता तुम्हाला तर माहिती आहे, मी तीन आठवड्यानंतर लाईव्ह घेते आज, त्याच्यामुळे कोणाशीच माझं काही बोलणं वगैरे नाही झालं इतक्या दिवस. आणि आत्ताच लाईव्ह चालू केले आणि तुमच्या सर्वांसोबत पण इतक्या दिवसानंतरच बोलते. बघूच म्हणतेस सारखं. अगं हो, प्रॉमिस कशाला करायचं ना उगाचच. पहिल्यासारखे ॲक्टिव्ह नाही वाटत आहे ताई तुम्ही. हां, ओके ओके, काही हरकत नाही. हम्म. आणि तुमच्या सर्वांचे काहींचे मेसेज वाचले मी व्हिडिओ खाली की लाईव्ह नाही का घेत, लाईव्ह नाही का घेत. मी म्हटलं ठीक आहे, घेऊया. ते मग दादा लय दिवसांनी लाईव्ह आलात. हां, मी पण तर खूप दिवसानंतर आले ना. बघ की बोलणारच नाही तुझ्यासोबत. अगं नाही, असं कसं? आज टिकली पण नाही लावलीस. हो अक्का. हम्म. सर्वांनी माझे लॉंग व्हिडिओज पण बघा रे. पाटील दादा, ताई लाईव्ह सध्या घेत नाही, त्यामुळे आपल्या भेटीतून. हां, तेच झालंय ना की आपण आज सर्व एकत्र आलो. ते आता मी लाईव्ह चालू केली इतके दिवसानंतर, तेव्हाच बोललो होतो. मी हां, मी पाहिले पाहिले. नाही, मी म्हटलं जसं शॉर्ट व्हिडिओ पाहता तसंच लॉंग व्हिडिओजसुद्धा पहा. लॉंग व्हिडिओजला पण कमेंट करा, लाईक करा. अकरा ते सोळापर्यंत मी नसणार का? कुठे चालली आहेस?
पतिदेव काय जॉबवर आहे? हो ताई, thank you. हो बघतो. ओके, बघा बघा, मला कमेंट पण करा, म्हणजे मला समजेल कोण कोण बघतंय ते. हां, शॉर्ट व्हिडिओज तर बघता काही जण, तुमच्यापैकी काही जण बघतात. I know, me comments पाहते बरं का. ताई नमस्ते. नमस्ते वैभवजी, नमस्ते. ताई मी प्रत्येक शॉर्ट व्हिडिओला कमेंट केलेले आहेत, पण त्याचे हां, नाही नाही, मी जरी रिप्लाय नाही देऊ शकले तरी मी कमेंट्स पाहते. मला चांगलं माहिती आहे बाबा कोण कोण कमेंट करतं, कोण कोण नाही, कोण बघतं आहे मला माहिती आहे. त्याच्यामुळे असं नका समजू मी बघत नाही कमेंट्स, मी बघते. कल्याण पण दिसत नाही इन्स्टाला आता. ओके, ठीक आहे ताईसाहेब, भेटू नेक्स्ट लाईव्ह. आता आराम करतो. ओके ओके, चालेल चालेल, कर कर आराम. बाय ताई, Radhe Radhe. Bye, take care. Bye bye Tushar, bye, काळजी घे, बाय. ठीक आहे. सॉरी ताई, कशासाठी सॉरी? रिप्लाय मिळाला तर थोडं मनाला पण समाधान. बरं बरं, नेक्स्ट टाईमपासून मी सगळ्यांना रिप्लाय करत जाईन. ओके. कसं आहे की मागील काही व्हिडिओजला मी बऱ्याच जणांना नसेल पण रिप्लाय केला, पण आता हल्ली हल्ली मी काय लाईव्ह वगैरे घेत नव्हते, तर मग माझ्याकडे असायचा वेळ, तर मग मी करते सगळ्यांना reply. Bappa Mali hi, hello Bappa Mali hi. Alisha बोल, मला रिप्लाय दिला का, दिलीस का? कुठे? तू कधी कमेंट केलेलीस सांग व्हिडिओला? अकरा ते सोळापर्यंत नाही, मी तेच म्हणते, कुठे चालली आहेस? कोणी कोणी अलिशा? प्री प्रतीक, प्रतीक काळे, हाय. हॅलो प्रतीक, हाय. तुझे व्हिडिओ नाही बघितले त्यामुळे. त्यात सॉरी काय? अरे गाव गाव कोण? गावा, अच्छा अच्छा, गावाला चालली आहेस काय? ओके ओके, चालेल चालेल. मीच ना अलिशा. हाय सचिन वाघा, आता दिसला तुला सचिन? सबस्क्राईब करा ताईंना. क्रिश बोल की बाबा, सचिन बोल अरे.
कोणी लाईव्ह असो किंवा नसो, पण आलिशा ताई कायम तुमच्या साथीला असतात ताई. हो हो. तिची आणि माझी ओळख तर नुकतीच झाली होती ना, जेव्हापासून मी लाईव्ह घ्यायचं बंदच केलेलं आहे, त्याच्या काही दिवसांपासूनच झालेलं आहे. क्रिश काय म्हणते वैष्णवी? आता वैष्णवी कोण? गणेश जय श्रीराम. जय श्रीराम गणेशजी, जय श्रीराम. नारायण. कुठून आहे तुम्ही? मी मुंबईमधून बोलते प्रतीक. तुम्ही कुठून बोलताय? Love from U S A. Hello, hi Alisha. अय्या काय? अय्या अय्या काय? मनोज, हाय. हॅलो मनोजजी, हाय. पुण्यामधून बोलताय का तुम्ही? ओके ओके प्रतीकजी. भावा, सबस्क्राईब चॅनलला करतात, माणसांना नाही. हो. सुवर्णा आंटी काय? आंटी सुपर सुपर हाय. काकी, मला तर तुम्ही तात्या विंचू वाट हां तात्या विंचू, तात्या विंचू वाटत आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी गणेशजी. सॉरी, मी वाईट कमेंट्सना काही रिप्लाय करणार नाही आहे. एकदा वाचणार, सोडून देणार. गंमत करतोय. होय काय? भारी गंमत करतोस बाबा तू. मला तर शरम आली ना माझी तारीफ केली. हो हो. कधी केली? कोणी केली तुझी तारीफ? आलिशा ताई, धन्यवाद करायचे असतात, अय्या नाही. अच्छा अच्छा, माझ्या लाईव्हला असते त्यासाठी. बेटी आलू, बेटी आलू काय? बेटी आलू. मला वाटलेलं कोणी येणार नाही, पण छान वाटलं तुम्ही सर्वजण आला जे माझ्या लाईव्हला नेहमी असायचे. लहान कमेंट करू नका रे. मी लहान आहे दादा, मला नाही कळत नाही. सॉरी दादा.
अलिशा, आज काय होतं स्पेशल जेवण? संदीप, बाकी काय बोल. टेमक दादा, हे हरीश दादा, पाटील दादा गेले वाटतं. अलिशा, तुला मग दंडवत प्रणाम. असं का अलिशा ताई? संदीप, thanks ताई. अलिशा, धन्यवाद. माझ्यासारखेच होते. हा, तेच म्हटलं, आले ना ते, आलेले ना, आलेले नंतर कधी गेले काय कळलंच नाही. नीतू हाय, नीतू हाय. निवांत आहे ताई, तुझं सांग. मी पण थोड्या वेळासाठी निवांत आहे. संदीप, मी अं, होय का क्रिश? हे कोण आहे? उड जाएगा पंछी. अरुणा हाय ताई, हाय अरुणा हाय. Hello ma'am, Valvi Sawant hello. एक कमेंट होती त्यांची, दादा अं, फार दिवसांनी आलात तुम्ही. हा, होती ना, सांगते काय, तुम ते आले, तुम्ही आलात, त्याच्यानंतर ते आले आणि नंतर आता नंतर कुठे मध्येच गेले पण. आप ना बडे प्यारे दिखते हो. अच्छा, उड जाएगा पंछी. तुझ्या कमेंट्स हाईड होत्या ना इत इतका वेळ, म्हणून मी काय बोलले नाही. जास्त हिंमत करू नको फालतूच्या कमेंट्स करायची, जो कोणी आहे पंछी. मॅम, आप कहाँ से हो? सचिन, सचिन खानचं लग्न, संदीप खानचं लग्न बाबा, कोणचं लग्न बाबा? मला का बोलवलेले लग्नाला? कोणाचं लग्न? माझ उड जाएगा पंछी, लाज वाटते का तुला असं बोलायला तुझ्या बहिणीसारख्या? टेमक दादा, त्यांच्या काही कमेंट्स हाईड होत्या. त्यांच्या काही कमेंट्स हाईड होत्या, तर म्हणून मी काही वाचलं नाही मगासपासून. आता बोलते मी. आता मला तुम्हाला ब्लॉक करावं लागेल बस. फालतूगिरी करू नका.
रिप्लाय दे ग बाई. ते बघ, ते बघ. थांब जरा ना, त्यांना त्यांना आधी हे करू दे ना, घालवू दे ना, मग बोलते ना. आपका नाम क्या है? उर्वी है, उर्वी है मेरा नाम. माझा संकू गेला, तो आलाच नाही. हा संकेत कुठे आहे? संकेतच ना, काय माहिती, नंतर आलाच नाही तो. कोणाला घालवायचं आहे सांग फक्त. ते बघ घालवलं की, ते बघ उड गया पंछी, उडवलं त्याला. यार इतक्या दिवसांनी आले मी, फालतूचे लोक येतात. आपने बताया नहीं आप कहाँ से हो? बताया ना मैंने, मैं मुंबई से हूँ. रमेश जी, कमेंट नीट करा, नाही तर वाचून दाखवू का तुमच्या कमेंट सगळ्यांना? ज्या काही हाईड आहेत कमेंट, त्या वाचून दाखवू का सगळ्यांना? घाण कमेंट करू नका रे, हराम करू. मैं मैम मैं भी मुंबई से हूँ. ओके, स्वागत है आपका मेरे लाइव पे. वाईट वाटले का? अलिशा ताई, इतका वेळ काय बघत होती मग तू? ताबडतोब ताबडतोब घालवायचं ना त्याला ढगात. ती कसं घालवणार ते मग दादा? आर्यन हाय, रघु हाय, कसं आहेस? नीट कमेंट करा. काय काहीच्यांनी ते नाही जमत, ते त्यांना ते सवयच आहे, त्यांना चांगलं बोलता येत नाही, त्याच्यामुळे ते करणारच. स्वप्नील गु Swapnil hi, hello Swapnil hi. Hi Raghu, कसं आहेस? तू आहेस सुंदर म्हणून बोलू वाटले. अहो काय बोलू आता. माहि माहिम में रहता हूँ, आप कहाँ रहते हो? मैं मैं सिर्फ इतना बताऊंगी कि मैं मुंबई में रहती हूँ, इससे ज़्यादा मैं लाइव पे नहीं बताती. तुझं लग्न भावा, कोणाचं लग्न आहे? संदीपचं? संदीपचं लग्न आहे. रमेश जा बहिणीला विचार तुझ्या. मी नाराज नसते.
क्रिश, कोणाचं लग्न आहे? कधी आहे लग्न? काय रे? कमेंट्स कमेंट्स वाचून झाल्यानंतर डिलीट करून काय उपयोग आहे रमेश? आप नहीं बता सकते तो कोई बात नहीं, सॉरी. हाँ जी, मैं लाइव पे नहीं बता सकती. सूरज सूर्यवंशी, हॅलो सुंदरी. हॅलो सूरज जी, हाय, नमस्कार. रमेशजी, कमेंट नका डिलीट करू. झाले वाचून माझे, आता कमेंट डिलीट करून काही उपयोग नाही आहे. Aman, yellow ma'am, yellow ma'am, hi hi Aman ji, hi. कैसे हो आप दीदी जी? मैं बहुत बढ़िया, ठीक हूँ. सचिन गप लेका, माझं काय संबंध नाही सरितासोबत. आता सरिताचं काय झालं? तुम्ही हसला म्हणजे तुम्हाला आवडले. मी तुम्हाला नाही हस तुमच्या बोलण्यावर नाही हसले रमेशजी. मी ते अ, अमनच्या कमेंटवर हसले, तुमच्या कमेंटवर नाही हसले. लाईक कर दिया है ma'am, thank you Valvi, thank you so much. जो जो नए हैं वो चैनल को भी सब्सक्राइब कर दीजिए. त्र्यंबक, मी बिझी आहे जरा. ओके ओके, चालेल रघु, काही हरकत नाही. पाच मिनटं वेट. ओके ओके, चालेल चालेल. Two months. अच्छा, रिन्यू केली तू membership. Thank you so much Raghu. Sandeep दादा, लक्ष ठेवा, आपल्याला पण ब्लॉग करता आपल्याला पण ब्लॉग करता येते. अं, कुठून आहात विनायक? मी मुंबईमधून बोलते. मॅम, आप क्या करते हो? वैवी, मैं हाउस वाईफ हूँ. आणि जय भीम, नमो बुद्धाय. वडोदरा, गुजरातवरून. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती माझ्या रमेशजी. हाय. नवीन आहात तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करा. टाटा बाय बाय चाललं सचिन. हाऊस वाईफ, हां, मी हाऊस वाईफ आहे. ए हाय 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 गीतांजली, हाय, कशी आहेस? Bye bye Raghu, bye.
झालं का जेवण वगैरे गीतांजली? ताई कुठे गायब? हो, मी तीन आठवड्यानंतर आले ग लाईव्हला आज. म्हटलं कधीतरीच घेत जाईल, आता डेली नाही घेत. नाईट वेळ पण नसतो ग, नाही मिळत वेळ आता. खूप दिवसानंतर आले. प्रशांत दादा हाय. हॅलो प्रशांत दादा हाय. किती वाट बघितली. हा, बऱ्याच जणांनी कमेंट केलेली की ताई लाईव्ह नाही का घेत, तर म्हटलं चला मधून मधून कमे कनेक्टेड राहणं पण गरजेचं आहे सगळ्यांसोबत. चला, माझा बाबू उठला वाटतं, आता मला गेलं पाहिजे. सॉरी हा, येते मी नेक्स्ट लाईव्हला. वेळ मिळाला तर नक्की चालू करेन. ओके, चला बाय बाय सर्वांना. बाय बाय प्रशांत दादा, सॉरी तुम्ही आलात, मला बंद करायला लागते. बाय गीतांजली, बाय.